हे खरं आहे की कॅलेंडरवरची प्रत्येक तारीख बदलत असते, पण एक तारीख अशी पण येते की जी कॅलेंडरच बदलून टाकते. त्यामुळे कधीच कोणाला कमी समजू नका.
यांच्या संयुक्त विद्यमानाने जी योजना सुरू आहे त्याचा कालावधी वाढवून मिळावा, तसेच आमच्या मानधनामध्ये वाढ करावी आणि राज्य शासनाने आमची योग्य ती दखल घ्यावी, याच्यासाठी गेल्या 15 दिवसापासून आमचे प्रशिक्षणार्थी मुंबई येथील आझाद मैदानावरती बसलेले आहेत. त्यांना आमच्या पाठिंबा देण्यासाठी आदरणीय बालाजी चाकूरकर पाटील साहेब यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी आमच्या शिरपूर तालुक्याच्या वतीनं आम्ही प्रशिक्षणार्थ्यांचा ग्रुप आता मुंबई येथील आझाद मैदानावरती जात आहोत. मित्रांनो, जे काही प्रशिक्षणार्थी घरी आहेत त्यांना या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो. जर काही गोष्टीचा जर इतिहास लिहिला गेला, भविष्यामध्ये आम्ही परमनंट झालो किंवा कुठल्याही गोष्टीचं जर काही झालं तर त्यामध्ये श्रेय हे सगळ्यांचे असतं. तर इतिहास हा कधीही चांगल्या गोष्टीचा लिहिला जातो. घरी राहणाऱ्या मित्रांना मी एकच संदेश देतो आणि उदाहरणार्थ तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एके दिवशी जंगलामध्ये असा वणवा पेटला आणि त्या वणव्यामध्ये पूर्ण जंगल खाक झालं. तर एक चिमणी चोचीने पाणीने ते जंगलातली आग विझवत होती. तर कावळा आणि कावळा आला आणि त्या चिमणीला म्हणाला, "अगं चिमणी, तुझी चोच अवघी छोटी आहे, तुझ्या एका चोचीच्या पाणीने या जंगलाचा वणवा कसा ग संपेल?" तर ती चिमणी त्याला उत्तर देते, "अरे कावळे दादा, माझ्या एका याच्याने हा जंगलातला वणवा संपणार नाही, पण ज्या दिवशी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या आगीच्या इतिहासामध्ये माझं नाव आग विझवणाऱ्यांमध्ये असेल, आग लावणाऱ्यांमध्ये नसेल." या गोष्टीची मित्रांनो तुम्ही जाणीव घ्या. आपली पहिली फळी आता मुंबईतील आझाद मैदानावर जाण्यासाठी सज्ज झालेली आहे. तुम्ही ही 25-30 लोकांचा ग्रुप तयार करा आणि तिथून मागच्याच याच्याने या. या ताई त्या आणि काही महिला आमच्यासोबत आहेत, लहान लहान लेकरं घेऊन आपल्या न्याय हक्कासाठी त्या इथे जात आहेत. म्हणून या गोष्टीची दखल घ्या आणि लवकरात लवकर मागच्या गाडीने तुम्हीही मुंबई येण्याचा प्रयत्न करा आणि आझाद मैदानावर असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाच्या तुमच्या आणि आमच्या पदरामध्ये न्याय पाडून घ्या, हीच मित्रांनो तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उधळीन जीव तुझ्या पायी र मानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी.